श्रावण महिना म्हटला की आठवते ब्रह्मगिरी प्रदक्षिणा. श्रावण महिन्यात लाखो भाविकांनी प्रदक्षिणा पूर्ण केली. श्रावणातील तिसऱ्या सोमवारी तर 1 ते 1.5 लाखांपेक्षा जास्त भाविकांनी प्रदक्षिणा पूर्ण केली. पूर्वीच्या काळातील प्रदक्षिणेमधील सात्विकता आता कमी होऊ लागलेली आहे. पुण्यकारक प्रदक्षिणेला आता फेरीचं रूप प्राप्त झालंय. वेळी अवेळी प्रदक्षिणेला निघणे, याबरोबरच सोबत दारूच्या बाटल्या, गुटख्यांची पाकिटे नेणे असे प्रकार वाढत चालले आहेत. प्रदक्षिणा मार्गावर सापडणाऱ्या दारूच्या बाटल्या, पाण्याच्या बाटल्या, गुटख्यांचे तसेच खाद्यपदार्थांचे वेस्टर्न, तुटक्या चपला यामुळे ब्रह्मगिरीच्या परिसराची अक्षरशः वाट लागते आणि एवढंच नसून हा कचरा परिसरातील शेतीला सुद्धा नुकसानकारक ठरतो आहे. त्यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या त्र्यंबकेश्वर तालुका सेवाकार्य विभागाच्या वतीनं गेल्या 9 वर्षांपासून तिसऱ्या सोमवारनंतर दुसऱ्या दिवशी संपूर्ण प्रदक्षिणा मार्गाची स्वच्छता मोहीम सुरू केली जाते. 950 स्वयंसेवकांनी श्रमदान केलं आणि या कार्यक्रमासाठी त्र्यंबकेश्वर नगर परिषद, तहसील कार्यालयाचे सहकार्य लाभले. सनी उगले यांनी सेवाकार्यासाठी मोफत हॉल उपलब्ध करून दिला. तसेच त्र्यंबकेश्वरमधील सुजाण नागरिकांचे अनमोल असे सहकार्य मिळाले. पेगलवाडी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये ग्रामपंचायतीने कर्मचारी देऊन सर्व कचरा उचलला. शेवटी केशवमंगल कार्यालयात सगळ्यांना स्नेहभोजन देऊन आणि स्वयंसेवकांना रक्षाबंधन करून सेवा कार्याचा समारोप करण्यात आला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.